सभा झालेली आहे. या सभेमध्ये कोणकोणते मुद्दे घेण्यात आले?
आज नगर परिषदेची सर्वसाधारण पहिली सभा होती. त्यात एकूण विषय 250च्या आसपासचे विषय होते. त्यात काही विषय असे होते की त्यांना आम्ही थेट लेखी विरोध केलेला आहे आणि काही विषय असे होते की त्यांना ते गावाच्या दृष्टिकोनातनं चांगले होते, त्याला आम्ही समर्थन दिलेलं आहे. कारण आम्ही अगोदरच आमची भूमिका स्पष्ट केलेली होती की विरोधासाठी विरोध करणारे कार्यकर्ते आम्ही नाही आहे. यापूर्वी अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु आम्ही विरोधासाठी विरोध करणारे नाही आहेत. जे चांगलं असेल त्याला चांगलं म्हणू आणि जे वाईट आहे त्याला वाईट म्हणण्यासाठी आम्ही कधीच कोणालाच घाबरायची काही गरज नाही आम्हाला. त्यामुळे आम्हाला ज्या गोष्टीला विरोध करायचा होता, आमच्या पूर्ण महायुतीच्या गटानं आम्ही त्याला विरोध केलेला आहे. ज्याला समर्थन द्यायचं ते समर्थन दिलेलं आहे. सर्वात मुख्य मुद्दा होता त्या बाजारामध्ये जे दुकानं आहेत त्या दुकानासंदर्भात, ते दुकानं बांधताना 2008 रोजी 57 लोकांचा ठराव झालेला होता आणि त्या लोकांना दुकानं मिळावीत असा ठराव झालेला होता. त्यामुळे त्यांना दुकानं मिळावी या संदर्भामध्ये आम्ही तिथं सूचना दिलेली आहे. 60 लोकांच्या संदर्भामध्ये महाशय न्यायालयाने स्टे दिलेला आहे तात्पुरता, परंतु ते 60 सोडले तर बाकी पहिले 57 लोकांना द्या, त्यानंतर आम्ही त्याचा जाहीर लिलाव करा, अन्यथा आम्ही न्यायालयात बाब मागणार आहे. आम्ही ज्या विषयाला विरोध केलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही महाशय जिल्हाधिकारी यांच्याकडे रितसर तक्रार करणार आहे. आम्ही नगराध्यक्षांची सुद्धा अशा बाबतीमध्ये पोच घेतलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे चांगले विषय असतील त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही, परंतु जेही चुकीचे विषय वाटत असतील त्यांना आम्ही पुरेपूर विरोध करू.
भाऊ, तुम्ही कोणत्या